Amravati जिल्ह्यामध्ये वैध आणि अवैध मद्यविक्री आणि साठवण करणारे राज्य उत्पादन शुल्क विभाग हे कार्यवाहीमध्ये अग्रेसर असते. मात्र या महत्त्वाच्या विभागावर जर अन्याय होत असेल तर नवल काय, असाच काहीसा प्रकार या विभागाच्या बाबतीमध्ये घडताना दिसत आहे. या विभागाचे अधीक्षक कावळे यांच्या कॅबिनच्या अगदी मागील बाजूलाच उत्पादन विभागाच्या ओळीमध्ये खारकर कॉम्प्लेक्स येथील हॉटेलच्या सांडपाण्याचा महापूर साचलेला दिसून येतो. हा प्रकार आताचा नाही तर गेल्या अनेक महिन्यांपासूनच नव्हे तर वर्षांपासून हा पाण्याचा मलबा येथे साचला गेलेला आहे. या कार्यालयामध्ये दुर्गंधी पसरत असल्याने येथील कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत आहे. याच विभागाच्या अगदी शेजारीच असलेल्या खारकर कॉम्प्लेक्स या कॉम्प्लेक्समधील सांडपाण्याची विल्हेवाट लावली गेली नसल्याने थेट राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भिंतीजवळ घाण सांडपाण्याचा महापूर साचलेला आहे. याबाबत महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी सीमा नेताम यांना राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दिलीप कोळी यांनी भ्रमणध्वनीद्वारे तक्रार दिली. मात्र अद्यापर्यंत कुठलीही कार्यवाही केली नसल्याने पुन्हा बुधवारी मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांना दूरध्वनीवरून खारकर कॉम्प्लेक्सची तक्रार करण्यात आली आहे. मात्र अद्यापही याविरुद्ध काहीही कार्यवाही करण्यात आली नाही. एकीकडे शहरामध्ये पसरलेला कोरोनाचा हाहाकार तर दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभाग परिसरामधील साचलेले घाण पाणी यामुळे येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर या विभागातील निरीक्षक दिलीप कोळी यांनी विदर्भ न्यूजला माहिती दिली.
मी आपणास सांगू इच्छितो की मनपाचे आयुक्त साहेब यांना सर्व पाणी आमच्या ऑफिसमध्ये पाठीमागे येत आहे आणि ते वारंवार तक्रार देऊनसुद्धा त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. यावर मी तक्रार दिलेली आहे आणि त्यांनी ते करतो असं आव्हान दिलेलं आहे. हे डबकं साचलेलं आहे, त्यानं रोगराई वाढत आहे, डास मच्छर वाढत आहे. कार्यालयातील अनेक कर्मचारी या पाण्यामुळे आजारी पडलेले आहेत.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.